Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर एक ऑगस्टपासून पे सतरा संवर्गातील पेसा भरतीसाठी आंदोलक बसलेले होते गोल क्लब येथे आणि त्यानंतर एकवीस तारखेनंतर या ठिकाणी चक्काजाम आंदोलनाचा इशारा आंदोलकांनी दिला होता आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी नेते जे पी गावित साहेब असतील, भास्कर गावित साहेब असतील, चिंतामण गावित साहेब असतील, हे या ठिकाणी आदिवासी विकास भवनच्या प्रवेशद्वारावर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आज तो उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्या अनुषंगाने उद्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी आदिवासी बांधव नाशिकमध्ये धडकणार आहेत. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर उद्याची कशी रणनीती असणार आहे, उद्याच्या मोर्चा संदर्भात काय कसं नियोजन असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय साहेब, आज चौथा दिवस तुमच्या आंदोलनाचा, पा पाचवा दिवस आहे, हा
पाचवा उपोषणाचा पाचवा आंदोलनाचा आज सत्तावीस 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 दिवस.
सत्तावीसावा. काय सांगणार, उद्या मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव देखील धडकणार आहेत, उद्याचं नियोजन कसं असणार आणि शासनाने आतापर्यंत काय दखल घेतली आपली?
आमचा एक तारखेपासून या मुलांचं आंदोलन सुरू झालं आणि त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही म्हणून आम्ही याला सहज विचारायला आलो. बारा तारखेला कलेक्टर आणि कमिशनर मॅडमला भेटलो, त्यांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब ही बाब सरकारच्या निदर्शनास आणून देतो आणि काहीतरी मार्ग काढायला लावतो. परंतु बारा तारखेला जेव्हा आम्ही निवेदन दिलं त्यांना सांगितलं वीस तारखेपर्यंत जर तोडगा निघाला नाही तर याच्यावरती आम्ही पुढची आंदोलनाची दिशा ठरवू. परंतु कोणी विचारायला सुद्धा आलं नाही ह्या मुलांना आणि म्हणून आम्ही एकवीस तारखेपासून सबंध महाराष्ट्रामध्ये चक्काजाम केला. त्याच्यामध्ये ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी नाक्यावरती नॅशनल हायवे बंद झाला होता. इकडे मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण वाहतूक पेठ रस्ता असेल किंवा सुरगाणा रस्ता असेल, दिंडोरी रस्ता असेल, हे सगळे रस्ते लॉक झाले होते. आणि नंतर आम्हीच विचार केला की याच्यामध्ये दुधासारखा प्र म्हणजे नास नाशिवंत पदार्थ आहे, भाजीपाला आहे, म्हणून आम्ही परवाच्या दिवशी ते सगळे रस्ते मोकळे केलेले आहेत. परंतु अद्यापर्यंत सरकारकडून कुठलाही प्रतिसाद नाही आणि म्हणून आम्ही बावीस तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलो आणि आम्ही दोघे तिघे पण डायबिटीज पेशंट आहोत. त्यानंतर एक बी पीवाला आहे, पण तरी आम्ही ह्या मुलांसाठी आणि आदिवासींच्या पेसा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो. आणि आता आम्ही असं ठरवलं आहे, जोपर्यंत सरकार निर्णय लावत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. ह्या मुलांची
आदिवासी विकास मंत्री वगैरे त्यांनी तुमची भेट घेतली का आतापर्यंत?
नाही, कोणीच नाही. तो अधिकारी पण भेटायला आला नाही तर विकास मंत्र्याचा काय संबंध?
शासनाचा नाही, प्रशासनाचा नाही कोणी आलं. आणि म्हणून आमचं उद्याला सबंध महाराष्ट्राला आम्ही हाक दिलेली आहे की जेवढे कोणी आदिवासी असतील आणि आदिवासीबद्दल ज्याला आस्था आहे, आदिवासीचे अधिकार आणि त्यांचे जे काही योजना आहेत त्या अधिकारांना मिळण्याची आदिवासींना मिळली पाहिजे अशी ज्याची भावना आहे, त्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तेरा जिल्ह्यातले पेसा क्षेत्रातून सगळे आदिवासी इथं जमा झाले पाहिजेत. एकदा आपली पण ताकद दाखवून दिली पाहिजे अशा प्रकारचं आवाहन केलं आहे. आम्हाला वाटतंय की आम्ही आवाहन केलं आहे वीस पंचवीस हजार लोक येतील अशा प्रकारची आमची कल्पना होती, परंतु आज जेव्हा आम्ही पाहतोय ह्या ठिकाणी उद्याला दीड ते दोन लाख लोक हे इथं हजर होणार आहेत. आणि जर सरकार तरीही जर काही पाहणार नसेल तर आम्ही लोकांना आत्ताच इंटिमेशन दिलेलं आहे, तीन तीन चार चार दिवसाच्या भाकरी आणि अन्न शिजवून आणा. सरकारने जर ऐकलं नाही तर इथंच बसायचं आणि नॅशनल हायवे बंद करून द्यायचा आणि सबंध नाशिकचे जे सरकारी ऑफिसेस आहेत ते पण बंद करण्याचा तयारी आपण करतोय.
जे खेड्यापाड्यातून जे आदिवासी बांधव येणार आहेत ते प्रथमतः कोणत्या ठिकाणी येणार आहेत आणि तिथून कसं नियोजन आहे नाशिक शहरामध्ये?
सगळ्याच महाराष्ट्रातून येणारे सगळेच बांधव आदिवासी लोक आहेत, हे सगळे सगळे तपोवनला येऊन आणि तिथं एकत्र होतील. तपोवन आल्यानंतर साधारणतः बारा वाजेला तिथून रॅली सुरुवात होईल. ती निमाणी मार्गे आज रविवार कारंजा, आपले पंचवटी कारंजा, रविवार कारंजा, त्यानंतर आपला महात्मा गांधीचा तिथला सिग्नल, मेहर सिग्नल आणि कलेक्टर ऑफिसकडून तो आदिवासी भवनवरती इथं येईल, इथं त्याचा सभेमध्ये रूपांतर होईल.
आपल्यासोबत लकी भाऊ जाधव देखील आहेत. काय सांगाल लकी भाऊ, तुमच्याकडे देखील नियोजन आहे सर्व गोष्टींचं, काय सांगाल थोडक्यामध्ये? उद्या आदिवासी बांधव धडकणार आहेत, कसं नियोजन असणार आणि शहरातली जी वाहतूक व्यवस्था कशा पद्धतीने तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलेलं, काय सांगाल?
तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग आदिवासी पेसा पदभरतीसाठी जे आज सत्तावीस दिवस झालं जे बेमुदत आमरण उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला आदिवासी समाजाचे नेते, आम्ही त्यांना संघर्ष योद्धे म्हणतो, ते या राज्याचे आदिवासी नेते माजी आमदार आदरणीय जे पी गावित साहेब यांनी पाच दिवस झाले अन्न पाणी सोडून समाजासाठी लढता लढता मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही ही भूमिका त्यांनी घेतली. आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी आदरणीय भास्करजी गावित साहेब, आदरणीय चिंतामणजी गावित साहेब यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्याच माध्यमातून मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही, पण या आदिवासी समाजाला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भूमिका त्यांनी जी घेतलेली त्या भूमिकेला सर्व संघटनांनी, सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, समस्त आदिवासी बांधवांनी आदिवासी समाज म्हणून उद्या दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे लाखोच्या संख्येने या आदिवासीच्या विरोधी असणाऱ्या सरकारविरुद्ध धडकणार आहेत. तपोवनातून त्या मोर्चाला सुरुवात होऊन पंचवटी मार्गे, जसं आदरणीय गावित साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कलेक्टर ऑफिस मार्गे आदिवासी आयुक्तालयावरती धडकणार आहे आणि तिथं सभेचे रूपांतर होईल. तर शासनाने जर याची दखल घेतली नाही आणि आमच्या नेत्यांना जर काही कमी जास्त झालं, याच्यापेक्षा आम्ही आंदोलनाचं स्वरूप तीव्र करू.
निश्चितच आपण जर बघितलं तर आंदोलनाचं स्वरूप हे तीव्र होणार आहे आणि गावित साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचा जो अंदाज होता तो वीस ते पंचवीस हजार होता, लेकिन परंतु दोन ते तीन लाखाच्या दरम्यान या ठिकाणी आदिवासी बांधव धडकणार आहेत. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तशी इंटिमेशन देखील आंदोलकांना दिलेली आहे का तुम्ही चार ते पाच दिवसाचा जो भाकरी ठेचा जे काही असेल ते बांधून आणा, या ठिकाणी सरकारला जाग आणू, अशा पद्धतीने आंदोलन या ठिकाणी होणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये सरकारी आंदोलकांची कशी कशा पद्धतीने शहानिशा करतो आणि त्यांना कशा पद्धतीने न्याय मिळवून देतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.